नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आहे ते आपण हातशिलाई कशी एक पा चार ते पाच मिनिटात करायची आहे ते बघा. तर हे हे जे आहे ते टाचण्या आहेत, तर ह्या टाचण्या बघा याच्यानं अगदी खूप म्हणजे सोपं झालेलं आहे आणखीन आपल्याला हातशिलाई करण्यासाठी. तर ह्या टाचपिना आहेत ते कुठल्याही दुकानात तुम्हाला टे स्टेशनरीत किंवा मॅचिंग सेंटरमध्ये भेटू शकतात. तर ह्या पिना आहेत ते आपल्याला व्यवस्थित आहे ते इथं लावून घ्यायच्या आहेत. अशा एक दोन चार पिना लावून घेतलं तर फटाफट आपले हातशिलाई ते होऊन जाते. जर हात पिना जर नाही भेटला तर तुम्हाला तो दुसराही उपाय सांगते मी.
क्या हुआ? बस बस चक्कर
तर दुसरा उपाय आहे ते बघा, सुईत आहे ते दोरा ओवायचा आहे हातशिलाईच्या. आणि हे बघा इथं आहे ते मी सुईत दोरा ओवून घेतलेला आहे आणि हे आहे ते आपल्याला सरळ असं टाक्या टाकत जायचं आहे मोठ्या मोठ्या,
कहाँ है पत्रलेखा?
चार चार बोटावर आहे ते टाक्या टाकून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित पटापट आपली हातशिलाई आहे ते करून घ्यायचे आहे.
रात को खाना भी नहीं खाया तुमने, थोड़ा नाश्ता करके आया चक्कर नहीं आ रहा
इथं आहे ते मी हो का दोऱ्याचे टाक्या टाकून दाखवलेल्या आहेत तुम्हाला.
क्यों ऐसे कर रही हो? आई, जिस औरत की सौतन उसके घर में बैठी हो और उसका पति सौतन के घर से खाना खाता रहे,
तर इथं आहे ते बघा मी आता कशी हा हातशिलाई करून घेते, एकदम फास्ट होते आपली हातशिलाई, वेळ नाही लागत. तर इथं आहे ते आपल्याला पहिलं गाठ मारून घ्यायचे आहे व्यवस्थित
तो उसका मन और क्या इतना काफी नहीं था
आणि ह्याला व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे गाठ मारून.
जो विराट ने रात को कमरे से बाहर रहना भी शुरू कर दिया।
आणि दोऱ्यात आहे ते आपल्याला बोट व्यवस्थित ठेवायचं आहे, कारण हे होऊन गुंडाळा किंवा गाठ बसून दुसरी.
सई के कमरे के बाहर कुर्सी लगाकर उसकी साड़ी ओढ़कर बैठना शुरू कर दिया।
हे बघा छान अशी गाठ बसलेली आहे आपली याची. तर आता आता छान इथं आहे ते आपण हातशिलाई करून घेणार आहोत.
एक पत्नी ये सब कैसे बर्दाश्त करेगी?
तर असं तुम्हाला करता आलं तर करा, नाही म्हणलं तर मग पॅडवर घेऊन करा,
जिस सुहाग का लॉकेट मंगलसूत्र मैंने पहना है
पाट्यावर घ्या किंवा पॅडवर घ्या.
वो मुझे छोड़कर किसी और को ज्यादा मानने लगे तो मेरे गले से निवाला कैसे उतरेगा आई? और कोई चाहे कुछ भी कहे,
तर हे बघा हे असं तुम्हाला गुंडाळा वगैरे दिसेल पण ते होत नाही तसं, तर व्यवस्थित आहे ना प्लेन होऊन जातं आहे.
लेकिन मैं जानती हूँ कि मेरा बेटा अभी भी सई के डर से उबर नहीं पाया है,
दोऱ्यात आहे ते बोट हमेशा ठेवायचं आहे आणि व्यवस्थित दोरा आहे ते आपल्याला ओढून घ्यायचा आहे.
वो तो सही कभी उबर भी नहीं पाएगा। और मुझे तो ये भी साफ साफ नजर आ रहा है कि मेरा पति सई की मोहब्बत से ना कभी उबर सका था,
तर बघितल्यात किती सोपं म्हणजे आणि प्लेन झालेलं आहे आणि खूप फास्ट होते. अगदी दिवसाच्या तुम्ही तीस चाळीस तरी साड्या करू शकता अशा क हातशिलाई करण्यानं, पण एवढाही लोड घेऊ नका आती,
वो रात का भी उबर सकेगा, हमेशा उसके इर्द गिर्द मंडराता रहेगा।
कारण लोड घेण्याने आपल्यालाच त्रास होतोय.
और आज देखा मैंने क्या हुआ, मैंने जरा सा कुछ सई के बारे में बोला और विराट आग बबूला हो गया।
कारण एकच दिवस आपल्याला काम करून आहे ते बसायचं नाहीये, दररोज आपल्याला काम करावंच लागतं. तर इथेही मी गाठ मारून घेतलेली आहे बघा.
अब मैं क्या करूं, मुझे कुछ समझ नहीं आ रहा कि मुझे मुझे अपने पति को साथ
आता ह्याच पद्धतीने आहे ते मी टाक्या टाकत जाणार आहे इकडं हातशिलाई करत.
नहीं, कि मुझे ये तो नहीं है, मुझे कुछ समझ नहीं आ रहा। मुझे पत्रलेखा, नहीं, अपने आप चुप हो जाओ, अपने आप को संभालो पत्रलेखा।
अगर तुम ही टूट जाओगी तो तुम अपना रिश्ता कैसे बचाओगी? मैं तुम्हारी तकलीफ समझ सकती हूँ पत्रलेखा, क्योंकि मैं भी तो इस हालात से गुजर चुकी हूँ। एक वक्त ऐसा था जब मेरे पति भी मेरी नहीं सुनते थे, इसलिए कोई तुम्हें समझे ना समझे, लेकिन मैं तुम्हारी तकलीफ जरूर समझती हूँ। मुझ पर विश्वास करो पत्रलेखा,
हे बघा अशा आहे ते आपल्याला टाक्या व्यवस्थित टाकत जायचं आहे आणि दोरा खेचत जायचा आहे.
मैं तुम्हारे साथ हूँ।
तर कुठेही म्हणजे साडी गोळा होत नाही आणि कुठेही फॉल गोळा होत नाही.
अब मैं सवी से जाके बात करूंगी।
आणि इथं आहे ते आपल्याला च-, एका थोडासा एक कितावर आलं की आपल्याला गाठी मारून घ्यायच्या आहेत.
तुम्हारे मन में जो भी सवाल है वो सारे सवाल मैं सवी से पूछूंगी और उसे इन सारे सवालों का जवाब देना होगा।
तर खूप तुम्हाला आहे ते सोप्या पद्धतीने आणि व्यवस्थित एकदम सोपं करून, अ, सांगितलेलं आहे आणि खूप तुम्हाला म्हणजे व्यवस्थित उपयोगाला येईल.
अगर उसने सारे सवालों के जवाब दे दिए तो तुम्हारे घर में टिकेगी, वरना उसे यहाँ से जाना होगा।
हे बघा इथंपर्यंत मी हात शिलाई आहे ते करून घेतलेले आहे टाचण्यापर्यंत.
चलो, उसे परेशान नहीं करो, उसे अपना काम करने दो बाळा।
टाचण्या आता टाचण्या आहे ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता हे आहे ते मी साडी अशी उचलून घेणार आहे आणि इथं आहे ते शाळेचं पॅड आहे मुलांचं, तर मी साडी आहे ते पॅडवर ठेवणार आहे आणि पॅडवर ठेवून आहे ते व्यवस्थित हातशिलाई करून घेणार आहे.
तो प्लीज ठीक है, अगर आप लोगों को कोई प्रॉब्लम है तो
तर ही हातशिलाई आहे ती खूप छान झालेली आहे आणि दोन मिनिटात हातशिलाई झालेली आहे. आता इथंपर्यंत आलेले, तर आता मी सुई दोरा ओवून घेते दुसरा आणि हे कट करून घेते. इथं आहे ते बघा दोऱ्याच्या ह्याच्याने सुई सुईनं दोरा आहे ते घातलेला होता ना आपण टाक्या एवढ्या एवढ्या अंतरावर. तर आता इथून आहे ते हातशिलाई मी इथंपर्यंत केलेली आहे. आता इथं आहे ते आपल्याला दोरा खेचून घ्यायचा आहे आणि हे सुई आहे तर तसंच पुढं पुढं घालत जायचे आहे.
ये तस्वीरें दीवार करने की क्या जरूरत है? ये तस्वीरें भी
इथं हे बघा पुढं आहे ते आपल्याला व्यवस्थित आहे ते सुई असं अटकवत जायचे आहे
इसीलिए मैंने ये घंटा भी दीवार पर लगा दिया है
आणि व्यवस्थित आहे ते हातशिलाई करून घ्यायचं आहे.
ताकि आते जाते जब भी विराट इसे देखे
ह्या अशा पद्धतीने जर सा हातशिलाई केली ना तर खूप सोप पटकन होऊन जाते.
तो इसके चेहरे पर मुस्कुराहट हमेशा बनी रहे।
तर मी ह्या अशाच पद्धतीने करत राहते.
और जब ये घर से जाए तो इसकी यादों के साथ जाए।
इथं आहे ते हातशिलाई करत करत बघा इथं मी आहे ते इथं को-, कोपऱ्याला आलेले आहे. तर ह्या कोपऱ्याला आहे ते आपल्याला गाठ मारून घ्यायचे आहे व्यवस्थित.
विराट का स्वभाव, बिहेवियर, बर्ताव बदलता ही जा रहा है।
व्यवस्थित गाठ आहे ते मारून घेतलेली. आता इथं सुई आहे ते आपण काढून घ्यायची आहे पूर्ण. तर कुठंही साडी आहे ते बघा गोळा झालेली नाही, कुठंच असं म्हणजे हे झालेलं नाही. हा अस्तर सुद्धा तर एकदम प्लेन आलेला आहे. इकडं पण बघा एकदम प्लेन आलेला आहे.
आणि हात शिलाई बारीक झालेली आपली. आता ह्याच प्रकारे आहे ते इथं मी क- करून घेते. तर तुम्हाला आहे ते लॉंग व्हिडिओ पण पाहायचा असेल तर लॉंग व्हिडिओही आपल्याला आपले आलेले आहेत, तर ते जाऊन बघू शकताय तुम्ही. बघा इथं आहे ते लास्टला पण आपल्याला आता गाठ मारून घ्यायचे आहे, दोरा क-, कट करून घ्यायचा आहे.
आज तुम यही कहने आई थी
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कि तुम इस फसाद की जड़ है,
तोपर्यंत बाय बाय.
लेकिन आज मैं दावे के साथ कह सकती हूँ तुम इस फसाद की जड़ नहीं है।